सुकी फडफडीत भेंडी बनवायची असेल ना, तर भेंडी अशी अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची चिरून घ्यायची. भेंडी मी कढईमध्ये टाकलेली आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. तेल घालायचं आणि मस्त अशी सुकी फडफडीत होईपर्यंत भेंडी आपल्याला भाजून घ्यायची आहे. कोणाकोणाची भेंडी एकदम सुकी होत नाही, चिकट चिकट होते, तर अशा प्रकारे तुम्ही भेंडी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तेल घालून आपण कढईमध्ये हे भेंडी सुकी फडफडीत भाजून घ्यायची, कारण अशी भेंडी आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते, आवडीनं खातात, सगळ्यांनाच आवडते. फक्त लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून ही भेंडी बनवायची. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाणे कुटून घालायचे असतील तर शेंगदाणे भाजून त्याचं कूट करायचं आणि त्याच्यानंतर भेंडी पूर्ण तयार झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू शकतो. तर आता बघा, थोडी हलकी हलकी आपली ही भेंडी भाजत आलेली आहे आणि एकदम आता सुकी फडफडीत भेंडी झालेली आहे. बघा, अशा प्रकारे भेंडी झाली. आता आपण एका प्लेटमध्ये ही भेंडी काढून घेऊया. अशी भेंडी काढल्यानंतर त्याच्यात उरतं थोडंसं तेल. तेल उरल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं लसूण. लसूण घातल्यानंतर तो लसूण असा हलका हलका चांगला लाल असा झाला पाहिजे, थोडा करपला तरी चालेल. त्याच्यामध्ये मिरची घालायची आणि मिरची घातल्यानंतर अगदी हलकंसं फ्राय करायचं आहे, कारण भेंडीच्या भाजीमध्ये मिरचीच कच्ची थोडी असेल तर चांगली लागते. आता याच्यामध्ये भेंडी घालायची आपण. भेंडी घातल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आपण मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. सगळं मिक्स झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण सगळी पूर्ण भेंडी एकदा फ्राय करून घ्यायची. चांगली मस्त भेंडी फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला कच्ची कोथिंबीर आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. 2 मिनटं फक्त हलवायची भेंडी. अशा प्रकारे हे बघा, मस्त सुकी फडफडीत भेंडी तयार झाली.